पाचोऱ्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आलेल्या महिला सकाळी आठ वाजल्यापासून तात्काळत रांगेत उभ्या असून अकरा वाजले तरी तलाठी कार्यालय बंद आहे. शेतात काम करणाऱ्या लाडक्या बहिणींची दिलेली प्रतिक्रिया पहा.
आपण काही समस्या का आम्ही हातमजुरीचे लोक तीनशे चाळीस रुपये रोज म्हणून या कामासाठी उभे राहिलेलो आहेत. इतकी दुनिया उभी राहिली बिना खाय प्यायची नऊ सात वाजेपासून दुनिया इथं उभी आहे. मग काय करायचं लोकांनी आता अकरा वाजता आहे
अद्याप तलाठी आले नाही का तलाठी अद्याप आले नाही का अकरा वाजत आले.
अकरा वाजत आले अजून तलाठीचा पत्ता नाही तर काय करायचं आम्ही?
आपण बघू शकता तलाठी कार्यालयाला कुलूप असून अजून तलाठी कार्यालय उघडलेले नाही. तरी तलाठी साहेबांनी लवकर यावे यासाठी काय करावे असा उपस्थितांचा सवाल आहे.
बहीण लाडकी योजनेसाठी आम्ही अ, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आलो होतो, तरी इथं आम्ही आठ वाजेपासून आलेलो असल्यामुळे आम्हाला इथं तलाठी किंवा कोणी इथं उपलब्ध नाही आहे. अजूनही अजून उघडलेलं नसल्यामुळे आम्हाला खूप अडचणींना सामना करावा लागत आहे.
बरोबर. कुठून आले ताई तुम्ही?
आम्ही पाचोऱ्यामधून कृष्णापुरे
पाचोऱ्यामधून ना? आणि ताई तुम्ही?
आम्ही कृष्णापूर येथूनच आलोय पण शेतकरी वर्ग आहे थोडस टाइम टेबल पाहिजे बा तलाठी आप्पांचा त्याच्यामुळे खूप परेशान शेतीचाच वर्ग आहे हा आणि मजूर येड्याच्या गत होऊन जातं ना मग.
असं आहे का? हा. बरोबर आहे ना. बाई तुमचं शेतीचे काम थांबून जाईल बरोबर आहे हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हातमजुरीचे लोक आहे कृष्णापुरी म्हटल्यावर हात मग यायला पाहिजे ना.
बाई इथं यायला पाहिजे का नको तलाठीने लवकर का बरं येत नाही?
का बरं येत नाही आता ते काय सांगू शकणार.
हा ठीक आहे.
आता ते आप्पा साहेब तर सांगायचे, आप्पा म्हणे येतीलच म्हणे, आणि करा बा आणि घा- घाबरू नका, इतके काही करू बी नका, होईल हे आपण ते म्हणे वा- वा- वाढून घेऊ बापू कालावधी वाढण्यात आमदार साहेबांनी सांगितलं हा?
हा ताई तुम्ही कधीपासून किती वाजेपासून आले इथं? किती वाजेपासून आले इथं
मी स- साडेसातला आली होती.
बरोबर चालेल चालेल.